नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे. युको बँक मार्फत महाराष्ट्रात ऑफिसर पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी तुमची फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी केलेली आहे, तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. 5 फेब्रुवारी 2025 ही अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे, ज्यासाठी मित्रांनो तुम्हाला जबरदस्त पगार देखील दिला जाणार आहे. स्केल 1 नुसार तुम्हाला या ठिकाणी पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट्स, अलाउन्सेस देखील तुम्हाला दिले जाणार आहे. तर कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, युको बँक मार्फत लोकल बँक ऑफिसर पदांच्या पर्मनंट वॅकन्सीज भरल्या जात आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं www.ucobank.com या संकेतस्थळावरनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 16 जानेवारी 2025 पासून 5 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. ही जी लिंक आहे ही मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. यामध्ये ऑल ओव्हर इंडिया लेवलला 250 वॅकन्सी असणार आहे. यातून महाराष्ट्रासाठी 70 वॅकन्सी देण्यात आलेल्या आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही स्टेटसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, मात्र प्रत्येक स्टेटसाठीची जी लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही एका स्टेटसाठीच तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पगार देखील या पदासाठी तुम्हाला जबरदस्त दिला जाणार आहे. स्केल 1 प्रमाणे 48,480 ते 85,920 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस असतील, बँकेमार्फत बेनिफिट्स असतील, ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचे डिटेल देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मात्र 1 जानेवारी 2025 रोजी तुमचं वय 20 ते 30च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्षे, OBC साठी 3 वर्षे, फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो, कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे तर तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर परीक्षा शुल्क तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 850 रुपये GST सहित परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी पे करायचं आहे. मात्र यामध्ये SC ST physically disable लोकांसाठी मात्र 175 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे.
परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन बघू शकता. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये reasoning and computer aptitude, general economy, banking awareness, English language and data analysis and interpretation असे 155 प्रश्न 200 मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. त्यासाठी 3 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचे 0.25 इतके मार्क कापले देखील जाणार. भारताच्या वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळे एक्झाम सेंटर या ठिकाणी असणार आहे. फॉर्म भरतेवेळी तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. महाराष्ट्राचे देखील एक्झाम सेंटर या ठिकाणी देण्यात आलेले आहे, त्याची देखील लिस्ट आपण शेवटी बघणार आहोत. यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टसाठी बोलवून देणार आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही ज्या स्टेटसाठी अप्लाय करता त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येत असेल तर ही स्टेट देण्याची आवश्यकता नसणार आहे. मात्र तसं 10वी किंवा 12वीला तुमचा सब्जेक्ट असल्याचं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करता तर मराठी तुमची 10वी किंवा 12वी होती असं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवट तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यू द्यायचा आहे. पर्सनल इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुमचे डॉक्युमेंट देखील घेऊन जायचं आहे. पर्सनल इंटरव्ह्यू हा तुमचा 100 गुणांचा असणार आहे. यामध्ये SC, ST, OBC, physically disable लोकांसाठी 35 मार्क तर बाकी उमेदवारांसाठी 40 मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. 80-20 या पॅटर्न प्रमाणे तुमचं या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. म्हणजे 80 मार्काचं जे वेटेज आहे ते ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी पकडण्यात येणार आहे आणि 20 मार्कचं वेटेज इंटरव्ह्यूच्या ठिकाणी पकडण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने फायनल मेरिट लिस्ट तुमची या ठिकाणी तयार केली जाणार आहे. तर आता इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्याची संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. याची जी PDF आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. जॉईन केल्यानंतर सुरुवातीच्या काळात 2 वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे गेल्यानंतर रिक्रुटमेंट ऑपॉर्च्युनिटी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर click here to apply online for local bank officer या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरवरती बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला SMS द्वारे तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचे संपूर्ण personal detail, educational detail, experience detail, जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचं आहे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुम्हाला तुमची फॉर्मची जी प्रक्रिया आहे पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला अप्लाय करायचं आहे.
आता महाराष्ट्रातून कोणकोणते एक्झामिनेशन सेंटर असणार आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अकोला, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Pune, Solapur, Nashik, Jalgaon, Amravati, Sangli आणि अहमदनगर. तुमच्या जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.